नमस्कार, मुंबई तक वरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि शिवजयंतीचा जो माहोल आहे तो सगळीकडे आपण बघतोय. सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रभरासह देशभरामध्ये शिवजयंतीचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. मात्र शिवजयंती जवळ आली की एक विषय जो आहे तो खूप प्रकर्षानं समोर येतो आणि तो विषय म्हणजे सिंहासनाचा विषय, बत्तीस मन सिंहासनाचा विषय, जे की त्याबद्दल नेमकं असं नेमके असे पुरावे किंवा नेमके अशा गोष्टी अजून तरी क्लिअरली समोर आलेल्या नाहीयेत. मात्र याच अनुषंगानं नुकतीच एक वेब सिरीज जी आहे ती रिलीज झाली आणि या वेब सिरीज मध्ये या सिंहासनावरती भाष्य केलं गेलं. ती वेब सिरीज म्हणजे सिक्रेट्स ऑफ शिलेदार. आणि त्या वेब सिरीज ती जी वेब सिरीज आहे ती वेब सिरीज बेतली आहे ती एका पुस्तकावरती, एका कादंबरीवरती आणि त्या कादंबरीचं नाव आहे प्रतिप प्रतिपचंद्र. आणि या कादंबरीचे जे लेखक आहेत त्या लेखकाशी आज आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून उलगडून घेणार आहोत की नेमकं हे सिंहासनाभोवतीचं जे काय चर्चा असतात त्या चर्चा नेमक्या येतात कुठून आणि नेमकं सिंहासनाचं नेमकं हे एकूणच प्रकरण काय आहे. तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रकाश कोयाडे सर. आणि प्रकाश कोयाडे हे डॉक्टर आहेत, माणसांचे डॉक्टर आहेत आणि त्यासोबतच ते मेंदूची मशागत करण्याचं सुद्धा काम करतात. ते डॉक्टर जरी असले तरी त्यांच्या दोन कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि त्यांचं सातत्यानं जे लिखाण आहे ते सोशल मीडिया असेल, खूप प्रभावी लेखन ते करत असतात सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा. प्रकाशजी, आपलं स्वागत आहे मुंबई तक मध्ये.
नमस्कार.
हा, तर प्रकाशजी, पहिलाच प्रश्न हा, जसं की मी इंट्रो मध्ये सुद्धा सांगितलं की शिवजयंती असेल किंवा शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये ज्या ज्या वेळेस ही चर्चा होतात त्या त्या वेळेस चर्चा होते ती सिंहासनाची. तर नेमकं हे प्रकरण काय आहे हे आधी तुम्ही प्रेक्षकांना थोडंसं इलॅबोरेट करा.
सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या पवित्र दिवशी मला तुम्ही तुमच्या प्लॅटफॉर्मवर बोलवलं ही फार माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तुम्हाला हम्म.
तर तुमचा जो मुद्दा आहे की chhatrapati shivaji maharaj आणि त्यांचं सिंहासन,
हम्म.
तसं पाहायला गेलं तर सिंहासन हे म्हणजे म्हणजे मुळात chhatrapati shivaji maharaj आणि त्यांचा जर प्रत्यक्षात इतिहास बघायला गेलं तर आपल्यासमोर फक्त प्रश्न प्रश्न आणि प्रश्न उभे राहतात.
हम्म. हम्म.
प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे काहीतरी असतं, आपल्या आपल्याला दिसलेलं एक असतं आणि त्याच्या पाठीमागे काहीतरी एक असतं.
बरोबर.
त्यातलाच महाराज महाराजांचं आयुष्य, महाराजांचं काम इतकं प्रभावी, इतकं मोठ्या लेवलला होतं, इतकं दूरदृष्टी होतं की मुळात एका व्यक्तीला chhatrapati shivaji maharaj हा विषय उभ्या आयुष्यात एक व्यक्ती कधीच अभ्यासू शकत नाही.
हम्म.
त्यातीलच एक अस्पेक्ट, एक भाग छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडलेली गोष्ट म्हणजे महाराजांचं सिंहासन, बत्तीस मन सिंहासन.
हम्म. हम्म.
तर हिस्टॉरिकली पाहायला गेलं तर म्हणजे रायगड जेव्हा पडला, रायगडच्या पडावानंतर जुल्फिकार खान यानं
हम्म. हम्म.
गडाला वेढा वगैरे घातला होता. त्यानंतर रायगड पडला आणि त्याच्यानंतर सिंहासनाबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी, बरेच प्रवाद आहेत.
हम्म.
कोणी म्हणतात की जुल्फिकार खानानं ते वितळवलं, त्याचे तुकडे केले किंवा त्याच्या विटा बनवल्या, किंवा कोणाचं असं काही जणांचं म्हणणं आहे की आजही ते नंतर नंतरच्या काळात औरंग म्हणजे मुघलांकडे ते राहिलं किंवा ब्रिटिशांकडे गेलं.
हम्म. हम्म.
किंवा काही जणांचे असे प्रवाद आहेत की रायगडाच्याच आसपास म्हणजे वाळणकुंड हा एक प्रकार आहे, तिथे कुठेतरी लपवलं गेलं असावं.
हम्म. हम्म.
ते भरपूर वेगवेगळे त्याला दृष्टिकोन आहेत. मी या कादंबरीमध्ये हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे कादंबरीमध्ये, आणि अर्थात तेच वेब सिरीजमध्ये आलेलं आहे की महाराज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला, दक्षिण दिग्विजयाचं मू म्हणजे महत्व एवढं मोठं होतं की भविष्यात पुढे जेव्हा औरंगजेब महाराष्ट्रावर चाल करून येईल तेव्हा युद्धाची जी जागा आहे, युद्धाचा जो परिसर आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात म्हणजे परिसरात वाढलेला असावा, जेणेकरून औरंगजेबाचं सैन्य दोन तीन विभागामध्ये, दोन तीन भागात विभागलं जाईल.
हम्म. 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 हम्म.
इतके महाराज म्हणजे दूरदृष्टी, प्रत्येक गोष्ट दूरदृष्टीची महाराजांची होती. तर मी कादंबरीमध्ये म्हणजे हा मुद्दा मांडलेला आहे की
हम्म. हम्म.
महाराज जर प्रत्येक गोष्टींचा विचार करत असतील तर त्यांनी सिंहासनाचाही शंभर टक्के विचार केलेला असणारच आहे. आणि त्या त्याच कल्पनेला, त्याच तर्काला सोबत घेऊन मी कादंबरीमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे की रायगड हे असं सिंहासन हे रायगडावरच कुठेतरी त्या काळात लपवण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडाच्या पडावाच्या जो आधीचा जो काळ होता त्या काळात मावळ्यांनी, स्वराज्याचे जे रक्षक लोक होते, शिलेदार्स होते, त्या सर्वांनी एकत्रितपणे येऊन काहीतरी सिंहासनाचं केलेलं आहे. कारण सिंहासन ही फक्त एक महाराजांची बसण्याची जागा नव्हती किंवा फक्त एक तख्त नव्हता, तर ती महाराष्ट्राची अस्मिता आहे.
हम्म. बरोबर.
सिंहासन राहण्यासाठी महाराष्ट्राची एक अख्खी पिढी बलिदान, अख्ख्या पिढीनं बलिदान केलेलं आहे. आणि ते इतकं महत्वाची, इतकी महत्वाची जागा, इतकी महत्वाची ते मौल्यवान वस्तू, त्या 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 गोष्टीला अर्थात मावळ्यांनी, शिलेदारांनी नक्कीच रायगडावरच कुठेतरी लपवलेलं आहे.
हम्म.
त्यातून मग खलबतखाना, त्यातून मग भुयार, आणि मग काही या इतिहासातील काही फॅक्ट आणि त्याला माझी काही कल्पना, अशा दोन्ही गोष्टी एकत्रित करून करून आपण सिंहासनावरती कहाणी गुंफलेली आहे.
हम्म. अच्छा, बरोबर. कारण आपण बघतोय की प्रकाशजी, आपल्यालाही माहिती आहे की काही मंडळी जी आहेत महाराष्ट्रामधली ती नवीन सिंहासन बनवण्याच्या तयारीनं सुद्धा तयारी करतायत. त्यांचे सातत्यानं त्याबद्दलचे वेगवेगळ्या गोष्टी सुरू असतात की आम्ही त्याच्यासाठी सोनं गोळा करतोय वगैरे. आपण त्यांची नावं घेण्यात अर्थात काही पॉइंट नाहीये, कारण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं त्याची जी त्याची जी किंमत आहे ती आपण नव्या कुठल्या ह्याच्यामध्ये अर्थातच करू शकणार नाहीयेत. मात्र मला हा प्रश्न आहे की तुमचा हा ट्रिगर पॉइंट कोणता होता की तुम्हाला असं वाटलं की आपल्याला हा विषय घेऊन काहीतरी लिहायला हवं?
बघा, थोडं पाठीमागं जर जाऊन पाहिलं म्हणजे ट्रिगर पॉईंटच्या आधी थोडी हिस्ट्री होती की माझं नेमकंच एमबीबीएस पूर्ण झालं होतं दोन हजार पंधरा साली.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि दोन गोष्टी होत्या आयुष्यामध्ये की बाकी माझे जे मित्रमंडळी आहेत किंवा बाकी नॉर्मल प्रत्येक डॉक्टर जे करतो की गव्हर्नमेंट जॉब किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा आपलं स्वतःचं हॉस्पिटल वगैरे या गोष्टी कराव्या, की स्वतःचं जे पॅशन आहे, जे अगदी मी पाचवी सहावी पासून डोक्यात होतं की आपल्याला काहीतरी लिहायचंय, वाचन वगैरे बऱ्यापैकी केलेलं होतं, काहीतरी लिहायचंय हा एक थॉट होता.
हम्म. हम्म. हो.
दोन्ही गोष्टी एकाच वेळेस समोर आलेल्या होत्या, प्रोफेशन की पॅशन.
हम्म.
त्यातून एक गोष्ट निवडली की माणूस आयुष्यभर सेटल होत नाही. म्हणजे आधी एक थॉट आला होता की आपण आधी सेटल होऊ, नंतर लिखाण वगैरे या गोष्टीकडे वळूया.
हम्म. हम्म.
पण एक गोष्ट विचारा एक विचार आला मनात आला की नाही, आधी माणूस काय आयुष्यभर सेटल होत नसतो, तर आपण आधी मूळ पॅशन जे आहे तिकडे आपण जाऊया.
हम्म.
म्हातारपणात कधी प्रतिपश्चंद्र लिखाण होईल न होईल खा-, खात्री नव्हती. आणि मग लिहायला सुरुवात केली आणि डोक्यात एक गोष्ट होती, आयुष्यामध्ये जे काही पहिलं पुस्तक लिहायचं ते अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित असावं.
हम्म.
आणि मग त्या दृष्टिकोनातून अ, पुन्हा माहिती गोळा करायला, पुन्हा लिखाण करायला सुरुवात झाली. पण एक गोष्ट होती की महाराजांबद्दल आतापर्यंत असंख्य लोकांनी लिहिलेलं आहे, कादंबऱ्या आहेत, कथा कादंबऱ्या, संदर्भ ग्रंथ, प्रचंड लिखाण आहे महाराजांबद्दल.
हम्म. हो.
पण असं एक काहीतरी मी शोधत होतो की थोडं वेगळं असावं. म्हणजे मी काही फार इतरांपेक्षा फार वेगळं असं स्वतःला समजत नाही, पण जे काही लिखाण आतापर्यंत आलेलं आहे ना त्याला थोडं काहीतरी वेगळं असावं.
हम्म. हम्म.
म्हणजे असं असावं की जे तरुण पिढीला आजकाल जी चोवीस तासापैकी अठरा तास जी इन्स्टावर पिढी असते, रील्स पाहत असते, त्या पिढीला आपल्याला महाराजांचं असं काहीतरी टिपिकली सांगायचं आहे.
हम्म. हो.
फक्त एवढंच की ते त्यांच्या भाषेत असावं.
हम्म.
म्हणजे इसवी सन सणावळ्या जर सांगत बसलं तर हे तरुण पिढी एक मोबाईलवर कुठला तर गेम खेळत बसतात किंवा रील्स पाहत बसतात.
बरं.
त्यांना त्यांच्या भाषेत कहाणी सांगायची.
हम्म.
मग अशा वेळेस त्याला एक फिक्शन लाग सस्पेन्स लागतो.
हम्म. हम्म.
आजकाल सस्पेन्स थ्रिलर हे हा प्रकार प्रकार म्हणजे ओ टी टी किंवा टीव्हीवरचे चित्रपट जे काय त्यामध्ये सस्पेन्स थ्रिलर हा कधीही वरच्या लेवलला राहिलेला आहे प्रकार. तर म्हटलं आपण सस्पेन्स थ्रिलर घेऊ, chhatrapati shivaji maharaj suspense thriller, इतिहासातील काही घटना आणि त्याला माझ्या कल्पकतेचे जोड, ह्या तीन चार गोष्टी एकत्र करून माझा मूळ ऑडियन्स, माझे मूळ वाचक हे म्हणजे अठरा ते तीस या काळातील तरुण पिढी आहे की त्यांना आपला इतिहास त्यांच्या भाषेमध्ये अतिशय रंजकतेने सांगता यावं.
हम्म. हो. निश्चित.
आणि त्या अँगल
नाही.
अगदी अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही खूप महत्वाचं सांगताय, कारण आम्ही तुमच्या सोशल मीडिया हँडल्सवर सुद्धा सातत्यानं बघत असतो की तुमच्या ज्या गोष्टी असतात त्या युवकांना खास करून केंद्रित असतात, त्यांच्यामध्ये काहीतरी बदल घडावा या अनुषंगानच असतात. मात्र थोडासा पुढे हा प्रश्न याच्यासाठी घेऊन जायचा आहे मला, कारण सध्या वेब सिरीजची खूप चर्चा होताना दिसते सिक्रेट्स ऑफ शिलेदारची, आणि मी स्वतः अर्थातच बघितली आहे, खूप उत्तम अशी वेब सिरीज झालेली आहे. मात्र त्याही पेक्षा जे जी कादंबरी आहे, मग ते कादंबरी वरून सिनेमे झालेले आहेत, आपण या आधी सुद्धा बघितलंय, काही वेब सिरीज सुद्धा आलेले आहेत. तर तुम्हाला तुमच्या या कादंबरीमधला आणि या वेब सिरीज मधला फरक असा कुठला जाणवतोय का, की हा मेजर याच्यामध्ये फरक आहे?
बघा, आता कादंबरी चारशे चाळीस पानांची आहे आणि जो वेब सिरीज आहे सहा एपिसोडची, साधारणपणे तीस ते पंचेचाळीस मिनिटाचा एक एपिसोड आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यावेळेस जे प्रोडक्शन टीम आहे किंवा डायरेक्टर टीम आहे, डायरेक्टर आहेत त्या किंवा जे रायटर आहेत स्टोरीचे, त्यांनी मला त्या अगदी चार वर्षापूर्वी सांगितलं होतं की कादंबरीचा आवाका इतका प्रचंड मोठा आहे की तो पूर्ण एका सीझनमध्ये बस बस बसवणं शक्य नाही.
हम्म.
ते फार वेगवेगळ्या म्हणजे जवळपास वीस ते बावीस सब्जेक्ट या कादंबरीमध्ये आहेत आणि त्यांना एकत्रितपणे केलेलं आहे.
हम्म.
ते अशाला असं पडद्यावर दाखवणं कोणत्याच अँगलला शक्य नव्हतं.
हम्म.
तर त्यांनी सिनेमॅटिक लिबर्टी लिबर्टी घेत त्यांच्या पद्धतीनं बऱ्यापैकी चेंजेस केलेले आहेत.
हम्म.
कहाणीचा प्लॅटफॉर्म जी आहे, कथा कथा ती माझीच म्हणजे प्रतिपश्चंद्राचीच आहे.
हम्म.
त्यानंतर कॅरेक्टर तेच आहे, पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने काही बऱ्याच ठिकाणी शूटिंगच्या मर्यादा असतात, वेरूळसारख्या ठिकाणी शूटिंगला परमिशन नाही मिळाली हेरिटेज सेंटर असल्यामुळं, तर काही चेंजेस केलेत त्यांनी.
हम्म. बरोबर.
पण फार जे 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 काही बनवलेलं आहे ते अतिशय छान पद्धतीनं, म्हणजे आजही सिरीज येऊन जवळपास सात वीस बावीस दिवस झालेले आहेत, तर आजही हॉटस्टारवर टॉप वनला आहे वेब सिरीज.
बरोबर आहे. अ, प्रकाशजी, परत थोडस अजून इतिहासाकडे येतो की कारण सातत्यानं असे अशा गोष्टींची चर्चा होत राहते. म्हणजे अ, शिवाजी महाराजांच्या आता जवळपास शिवाजी महाराजांच्या आज आपण बघितलं असेल की तीनशे पंच्याण्णववी जयंती आहे, म्हणजे आणि महाराजांना जाऊन इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्यांच्याशी रिलेटेड असलेल्या अशा ज्या गोष्टी असतात त्यावरून सातत्यानं कुठं ना कुठं वाद सुरू असतात. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो घटक असतो जो याच्यामध्ये भरडला जातो किंवा जो याच्यामध्ये इफेक्ट होतो ज्या घटकावरती, तो घटक असतो युवा. तर तुम्ही एक लेखक म्हणून असे जे वाद असतात की महाराजांच्या संदर्भात, म्हणजे कुठल्याही महापुरुषाच्या संदर्भामधून म्हणजे ते गेल्यानंतर सुद्धा त्या अनुषंगानं आजच्या काळामध्ये, जे की आज आपण एक म्हणजे एकविसाव्या शतकाच्या पुढे आज ए आय आहे आणि इतक्या पुढे आलेलो आहोत, तर त्या इतिहासाच्या संदर्भातल्या गोष्टी समोर घेऊन आजच्या युवकांची जी काही माथाफोडी होतीये, तर त्यांना तुम्ही एक युवा म्हणजे लेखक म्हणून म्हणा किंवा एक डॉक्टर म्हणून म्हणा, काय सल्ले द्याल की इतिहास आणि वर्तमान याच्यामधला काय फरक या युवकांनी जाणून घ्यायला हवा?
बघा आता छत्रपती शिवाजी महाराज यांचं अस्तित्व आपल्या महाराष्ट्राला म्हणजे इतकं व्यापून आहे की माझ्याच कादंबरीमध्ये एक वाक्य आहे की जगाच्या पाठीवरील प्रत्येक माणूस हा पाच तत्वांनी बनलेला असतो, पण मराठी माणूस हा नेहमी सहा तत्वांनी बनलेला असतो आणि सहावं तत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी असतील, निगेटिव्ह असतील, जे आजकाल तुम्ही तरुण पिढीबद्दल बोललात, ज्यांनी वाचलंय, ज्यांनी अभ्यासलंय, ज्यांनी महाराज समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे प्रचंड मोठं मोटिवेशन आहे आयुष्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपले आई वडील सोडले तर खरंच जर मोटिवेशन जर घ्यायचं असेल कोणाकडून तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. पण काय आजकाल तरुण पिढी जी आहे म्हणजे यांना मेन मुख्य म्हणजे ज्या महाराजांना एक दोन तीन गोष्टीमध्ये अडकवलेलं आहे. एक म्हणजे तलवार, घोडा, रक्त, या पलीकडे महाराज आपल्याला दिसतच नाहीत.
हम्म.
म्हणजे या तरुण पिढी या याच गोष्टीमध्ये अडकत गेलेली आहे. पण त्याही पलीकडचे जे महाराज आहेत ते त्यांचं अस्तित्व फार मोठं आहे.
हम्म. हम्म.
दुर्दैवानं ते तरुण पिढीपर्यंत जे महाराज म्हणजे हे जे ह्या तीन चार गोष्टी मी सांगितल्या त्या पलीकडचे महाराज आपल्याला दिसत नाहीयेत.
हम्म.
आपल्याला फक्त म्हणजे महाराज घोषणेच्या पलीकडे आपल्याला महाराज दिसत नाहीयेत.
हम्म.
त्यांचं जे व्यवस्थापन होतं अगदी कमी वयाच्या काळापासून त्या ज्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी अंगावर घेतली, स्त्रियांचा मान ठेवणं असेल किंवा शत्रूचा सुद्धा मृत्यूनंतर सन्मान ठेवणं असेल, व्यवस्थापन आहे, शेतीविषयक त्यांच्या योजना त्या काळात त्यांचं धोरणं होती किंवा पाण्याचं व्यवस्थापन, ह्या अगदी काळाच्या पलीकडे त्यांनी काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण या गोष्टी आपल्याला शिकवल्या जात नाहीत. आपल्याला फक्त घोषणामध्ये तरुण पिढीला अडकवून ठेवलं जातं. म्हणजे एक प्रकारे ते डिझास्टर निर्माण करण्यासारख्या त्या गोष्टी आहेत.
हम्म.
फार खोलात जाऊन पण बोलण्याचा अर्थ नाही, पण जर काय म्हणते छत्रपती शिवाजी महाराज हे एखाद्या बलाढ्य हत्तीसारखे आहेत आणि आपल्या डोळ्यावर पट्टी लागलेली आहे, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि तशा अवस्थेत आपण त्या हत्तीच्या अंगावर आपण पाठ फिरवतोय.
हम्म.
एक एका व्यक्तीच्या पूर्ण कवेमध्ये तो हत्ती येणं शक्य नाही. कोणाच्या हाती हात हात कोणाच्या हाती हाताला सोंड लागते, कोणाच्या हाती पाय लागते, कोणाच्या हाती शेपटी लागते, कोणाच्या हाती पाठ लागते, पण अख्खा हत्ती आपल्या हाती येणं शक्य नाही. जसं महाराज जसे आपल्याला जाणवतील, जसे आपल्याला त्यांचं आकलन होईल त्या पद्धतीनं लोक त्यांचा अभ्यास करतात, त्यांना जाणून घेतात.
निश्चितपणानं प्रकाश, खूप महत्वाची गोष्ट तुम्ही बोलून गेलायत. आणि आता एक जाता जाता फक्त तुमचं अजून काय भविष्यात काय वाचायला मिळणार आहे आम्हाला, कारण आजकाल आपण बघतोय की रील्स, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की रील्सच्या या सगळ्या जगामध्ये लोक स्क्रोल करत बसलेले आहेत आणि त्यामुळे कुठंतरी नेहमीच वाचन संस्कृतीवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होत राहतो. तर त्या अनुषंगानं एकीकडं तुमच्यासारखी लोक असतात की जी सातत्यानं तो प्रवाह कुठेतरी निरंतर ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता आणखी काय वाचायला मिळणार आहे आणि वाचावं म्हणजे मुला खास करून तरुण पिढीनं वाचावं यासाठी काय सांगा?
मग आता माझं प्रतिपश्चंद्र कादंबरी आलेली आहे, त्यासोबतच केदारनाथ नावाची कादंबरी, केदारनाथ जवळपास दहा हजाराच्या आसपास टप्पा गेलेला आहे.
हम्म. वा.
प्रतिपश्चंद्रमध्ये मगाशी सांगितलं की तरुण पिढीला वाचनाची आवड निर्माण व्हावी किंवा त्यांना त्यांच्या भाषेत सांगितलं पाहिजे.
हम्म.
दुसरी गोष्ट जी केदारनाथ कादंबरी लिहिलेली आहे, त्या कादंबरीचा मुख्य विषय हाच आहे किंवा कितीही अडचण आली, कितीही शेवटचा प्रसंग आला तरी आपले प्रयत्न सोडायचे नाहीत.
हम्म.
जिवंत राहण्यासाठी माणूस काय करू शकतो अशा पद्धत अशा पद्धतीची कहाणी आहे, सर्व्हायवल स्टोरी आहे. पण किती जरी झालं तरी प्रयत्न सोडायचे नाहीत.
हम्म.
कोविड नंतर जी काही दुसरी पहिली दुसरी दोन लाटा आल्या कोरोनाच्या, त्यानंतर तरुण पिढी प्रचंड निगेटिव्हिटीमध्ये गेली, नैराश्यात गेली अत्यंत.
हम्म.
म्हणजे सर्वात जास्त आपल्याला ही गोष्ट म्हणजे दिसली नाही कधी, पण तरुण उद्योजकांनी प्रचंड आत्महत्या केल्या त्या काळात. तर तरुणांनी त्या नैराश्य, माझ्याकडून एक टक्का तरी झालं, एक टक्का जरी लोकांचा जीव वाचला तरी आनंदाची गोष्ट आहे, म्हणून ती कादंब केदारनाथ कादंबरी लिहिली होती.
हम्म.
एक्झॅक्ट आता तिसरी कादंबरी असणार आहे सरकारी दवाखाना. नाव अगदी सिंपल साधं ठेवलेलं आहे. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ज्या गोष्टी घडतात, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, तिथे घडणाऱ्या घटना, लोकांचे पेशंट कसे असतात, पेशंटचे नातेवाईक कसे असतात, त्यांच्या भावना, दवाखान्यात येणारा कुठलाच माणूस हा स्वतःहून आलेला नसतो किंवा कुठला तरी आनंद सेलिब्रेट करण्यासाठी आलेला नसतो, तो दुःखीच असतो तो.
हम्म.
मग त्यांना पेन असतो, त्यांची आर्थिक कंडिशन, गव्हर्नमेंट कॅम्पसमध्ये अगदी भटकी कुत्री असतात, लावारिस लोक असतात, त्यांचे अन्न, खूप सरकारी दवाखाना हा फार मोठा विषय आहे.
हम्म. हम्म.
आणि अर्थात माझ्यासमोर तरुण पिढीच आहे या कादंबरीमध्येही.
हम्म. हम्म.
तर <clears throat> येईल लवकरच ती कादंबरी येईल, पण एक नवीन विषय मराठी साहित्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय.
क्या बात आहे. या नवीन गोष्टीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि खरंच खूप खूप धन्यवाद. अगदी शॉर्ट नोटीसवरती तुम्ही आलात आणि अगदी खूप थोड्या आणि महत्वाच्या गोष्टींमध्ये महत्वाचे विषय समजून सांगितले, जे की सिंहासनावरती नेहमी चर्चा होत असते त्याच अनुषंगाने आपण चर्चा केली. त्यानंतर तुम्ही तरुण पिढीला जे की तुम्ही वारंवार मी सांगतो की त्यांच्या सोशल मीडियाला आपण जर बघितलं जाऊन तर ते वारंवार त्याच गोष्टी सांगतात ज्या गोष्टी उपयोगाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही हे सातत्यानं सुरू ठेवताय आणि आमच्याशी सुद्धा संवाद साधून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना या गोष्टींशी या गोष्टींना अवगत करून दिलं, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. आणि पुढच्या तुमच्या येणाऱ्या कादंबरीसाठी तुम्हा सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ओके, चालेल, thank you sir.
तर हे हे होते डॉक्टर प्रकाश कोयाडे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. आपल्याला सुद्धा या विषयांच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील, काही तुमच्याही तुमचीही काही मतं असतील तर ती आम्हाला मुंबई तकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर मुंबई तकचं युट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. ही मुलाखत पाहिल्याबद्दल धन्यवाद.